जय हरी महाराज.
जे हरी जे हरी. कुठले?
कस्तुरवाडीचे.
बर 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 बर.
भविष्य बघता काय?
हो हो हो.
अबा आमचं पण बघायचं हो.
भविष्य?
हा, काय पैसे बी वगैरे लागतील काय?
अहो या ना मग. हा पैशाशिवाय कसं होणार आहे देवा?
अहो आता मी देवीच्या दर्शनाला आलतो.
नाही ना, गोष्ट खरी तुमची, पण बिगर पैशाचं कुठलंच काम होत नाही भाऊ.
हा, बघतो मी जरा खिशामध्ये आहे,
हो हो, पैशाशिवाय नाही बरं का पण बाबा.
पण किती लागते ना हो?
अहो तुम्ही माझी भावनी करा, वीस असू, दहा असू, तीस असू, तुम्ही ठेवा आणि भविष्य बघा काय आहे ती.
असं आहे का? ठीक आहे ठीक आहे, पैसे बघतो आधी किती किती.
हो या,
वीस रुपये आहेत महाराज.
आणखी पाच वरी ठेवा.
महाराज ठेवाच लागते ना?
बिलकुल पाचाचे पन्नास होऊ दे आणि येल मांडवला जाऊ दे, सव्वा शिवाय काम होत नाही बाबा, सव्वा सव्वा शिवाय काम होत नाही.
नाही खरं बोलतात महाराज तुम्ही, मला बी जरा तुमचं योग्यच वाटले जरासं.
हा मग या बसा.
ठीक आहे ठीक आहे, बघतो जरासे. पाच रुपये आणि खिशामध्ये आहेत का?
हो आणि ठेवा.
हो आहेत आहेत आहेत.
या वरी वरी या वरी या वरी या वरी या.
वरी चालतंय वरी तुमच्या पैसे बस मांडी घालून बसू.
हो बिलकुल बिलकुल.
आ, देवा देवा, जय हरी महाराज.
वा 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 वा, लक्ष्मी चालून आली. सकाळपासून भवनी नव्हती, पण हा माझ्याकडे बहादर गडी आला. आता ह्यांचं मी भविष्य सांगणार. अरे बाबा तुला भविष्य बघायचंय नाही भविष्य, पण तुला अडचण काय ती मला सांग ना.
हा महाराज सांगतो. महाराज तुम्हाला उजेडात सांगू का अंधारात सांगू? मला लाज वाटते सांगायला.
अरे पण तुला मूळ याद हाई का दुसरीच काय अडचण आहे? मला कानात काय सांगणारस तू?
मी सांगतो तुम्हाला बरोबर, पण तुम्ही कुणाला सांगू नका आणि आरडा करू नका.
आगा गा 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 गा. अरे मी आजपर्यंत लोकाला कानात बी भविष्य सांगितलंय, आणि हाणून मारून बी सांगितलं, पण आज पोस्तर फेल नाही. तू कसंही सांग, मी बराबर घालतो भविष्य तुझ्या कानात.
महाराज, माझी एकच अडचण आहे, तुमचं पटलं म्हणून मी तुमच्याकडे आलो.
हा
माझी पहिली बायको असताना मला दुसरी बायको करायची म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे.
वा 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 वा. आणि मला बी असे फकडे गिरायक पाहिजे आणि मी बी तुझ्या भविष्य आता खरं सांगणार, हे लक्षात ठेव. मी आता तुझ्या भविष्याला करतो बघ सुरुवात. <laughs> पण तुझं नाव काय?
माझं नाव रावळ्या.
रावळ्या?
हा
वा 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 रावळ्या, पण तुझी रास तुळी ती बघ, तूळ राशीचा, तूळ राशीचा, तूळ राशीचाच तू. पण ह्या तूळ राशीमध्ये पंधरा वर्षापूर्वी तू एका लपड्यात पडला होतास.
महाराज, तुम्ही लय हुशार आहात, तुम्ही लयच लांबणीचं, तुम्हाला लय कळते बघा. आणि भविष्य बघण्यासाठी तुमचं रूप बघून तुमच्याकडे आलो आहे.
रावळ्या, तुला जर खरं सांगितलं तर आणखीन वीस रुपये ठेवशील का?
वीसच काय, पन्नास ठेवीन.
रावळ्या, तुझ्या नशिबात दोन बायका, एक तर ऑलरेडी पहिले आहेच, पण दुसरी पण आहे. पण ही रास काय सांगती? हे बघ, ह्या राशीमध्ये असं दिलेलं आहे, पहिलीपासून म्हणजे पहिल्या बायकोपासून फटके खाशीन आणि दुसऱ्या बायकोपासून शिव्या खाशीन.
असं होणार?
हा,
मग त्याला काय पर्याय तुमच्याकडे?
त्याला पर्याय एकच आहे बघ, लग्नाची ठेवायची आणि प्रेमाची सोडून द्यायची, त्याला हा पर्याय बघ.
असं बी चालतंय?
बिलकुल. पण दोन बायका जर केल्यास तर बाबा एक थोबाडीत मारीन आणि एक पाठीमागून मारीन. मग ह्याच्यामध्ये माझा काय दोष नाही. तो म्हणशील भविष्यवाणी मला खरं काय सांगितलं नाही. हा बघ, हे तुझं भविष्य खरं आहे.
बाबा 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 बाबा, इतकं अवघड आहे.
अवघड, अंगावर काटे फुटतेत.
अय्या
हा, मग जमन का?
आय, आपलं तर कसं तरी व्हायला, पण मला तर दुसरी बायको करावं वाटते.
दुसरी जर करायची असेल तर मग आणखीन त्याला पर्याय बघावं लागल. तर तो पर्याय कोणता तर ते विचार करून मला तुला सांगावं लागल, कारण की दुसरं पान पलटावं लागल.
कोण?
या बा, हा दुसरा पण पर्याय याच्यामध्ये निघालाय, पाय निघालाय पर्याय याच्यामध्ये दिलाय बघ, या पंचांग मध्ये.
हा हा,
हा, सापडली सापडली बघ, सापडली. तुझी ह्या दोन बायकामध्ये अति अति प्रेम राहील, पण तुमच्या कपड्याची दशा होईल. तुम्हाला अनरेल पण खायला भेटणार नाही, अनरेल. त्याचं कारण काय?
काय
त्याचं कारण एकच आहे की तुमची ताटातूट करणारी फक्त प्रेमाची बायको आहे. प्रेमाची.
मला तसं नाही कळत, मागची का मोरची?
हा, मागची मागची जी लग्नाची आहे ती जाणार नाही, पण प्रेमाची आई तुम्हाला घराच्या बाहेर मारल्याशिवाय राहणार नाही.
हा
हे तुमचं भविष्यवाणी दिली बघायच्यात.
आई ग,
हा, मग तुम्हाला जे पटतंय तेच करावं. मला तर वाटतंय तुम्ही प्रेम करू नाही आणि घरची सोडू नाही.
अहो एकच महाराज, मग मी तेवढं कळालं असतं तर मी तुमच्याकडे नसतो आलो. मला कळाना म्हणून तर मी तुमच्याकडे आलो.
कधीच चूक करू नका. आम्हाला एकच बायको आहे, आम्ही भविष्य सांगतो पण घराच्या बाहेरच.
मग मी करणार नाही.
ते तुम्ही तुमचं ठरवा.
नाही मग मला कळत नव्हतं म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे.
माझं तर मत एकच आहे, लग्नाची ठेवावा आणि प्रेमाची तिच्या घरी काढून द्यावा.
हा हा, मी आता तसंच करतो.
बघा, ठरवा तुमचं. मग आता मी म्हणल्याप्रमाणे माझे वीस रुपये, मी खरं सांगितलं की नाही?
हा सांगितलं,
मग वीस रुपये ठेवा ना तर दहा रुपये ठेवा, म्हणजे पाच रुपये तरी ठेवा.
ठेवाच लागते
कारण की तुम्ही दिला आम्हाला दोन हातानी, एका हातानी, आणि पांडुरंग तुम्हाला देईन दोन हातानी.
बाबा. कोणी कोण बुद्धी आली या महाराजापाशी यायला, वरची वर पैसे पैसेच काढायले, पोट भरत का नाही? अवघड झालं ना देवा. नसतो आलो तर जमला असतं. धरा महाराज हे.
हा, पांडुरंगा पांडुरंगा, पाचाचे पन्नास रुपये येईल म्हणला जाऊ दे. आणि वाईट विचार करू नका. पंधरा वर्षापासून तुम्ही कोणत्या गोष्टी घडल्या तिथं पंचांग लिहिले महाराज. पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला देवाचे साथ होते, आदिमाय शक्ती साथ होती म्हणून तुम्ही जगलात. हे खरं खोटं मला सांगा.
माझ्या आईवरच लक्ष फुलेल, माझ्यावर देवीचं आशीर्वाद भरपूर आहे म्हणून मी देवीच्या पाया पडायला आलो आहे.
त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट घडली होती, लक्षात आहे का?
महाराज वाटतंय पण काही कळत नाही.
चल ठीक आहे, निघा आता तुम्ही, निघा निघा. कळत नाही म्हणलंच का? निघा. राम राम.
राम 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 राम.
या बाबा या या, लागू द्या तुमचे हातपाय आमच्या ह्याला.
आलो आलो आलो. हां या.
वा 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 वा, या वरी या.
हां,
बस दमानी दमानी, खाली वाकून बसा.
दमानीच आहे.
आपलं हे खाली बसून बसा, खाली बसून बसा.
खाली बस. हो, खाली.
बाबा काय झाले तुम्हाला?
काय निशा विचार मामला
अच्छा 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 अच्छा.
काय?
जी तुम्ही जे माझ्यापाशी आलात ना, तुम्ही चांगल्या विचाराचे माणसं आहेत.
हो हां
काय जवानीमध्ये तुम्ही दंग खूप केला महाराज.
हां.
चांगल्या वृत्तीचे माणसं होता तुम्ही, गोरगरीबाला सहकार्य केलं, पण गोरगरीब तुमच्या पाठीवर थुकले महाराज.
बर, खरं खरं.
हे खरे खोटं? तुम्ही ताणाला ताण दिली, पाण्याला भाकर दिली, हे खरे खोटं?
हा, खरं.
बरोबर आहे की नाही?
हा.
पण आता तुम्हाला कोणी विचारित नाही.
कोण विचार आहे?
कोण विचारणार तुम्हाला? कारण की सत्याचा वाली परमेश्वर.
कोण नाही. हा,
हे खरे खोटं?
खरं आहे.
तुमची हालत आम्हाला भगवाना. दहा रुपये तिचे, दहा रुपये ते पाच रुपये नाही तर.
नाही ना, काही काहीच नाही.
अरे अरे अरे, मला वाटलं मीच भिकारी काय की.
हो. नाही, मी तुमच्यावर बेतर.
नाही नाही नाही, मला वाटलं मीच भिकारी, पण तुम्ही हायत माझ जोडीदार. बरं बाबा, नसू द्या पैसे, आता काय करा, पण काय करा, थोडी तंबाखू तरी द्या ना मला.
हा हा. तंबाखू नाही हो, मग चुन्न आहे.
चुना आहे मग काय माझ्या मनगटावर घालता का चुना मनगटावर?
हो. मग आता जे ते आहे बाबा, तुम्ही घ्या.
काय बाबा, मी म्हणलं बाबा कोण तंबाखू नाही भेटली, पैसे नाही नाही, पण तंबाखू तरी भेटन, तर तुम्ही म्हणता चुना.
नाही. चु चुना
मग काय चुना लावू का मनगटावर? चुना काय चुना आहे?
चुना आहे.
मग काय देऊ का तुम्हाला दहा पाचशेतले?
याच्यात आहे का?
राहू द्या, धारा.
नग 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 महाराज आहे तुम्ही.
बरं पाच तरी धारा. राहू द्या. मी महाराज आहे, पण मला काय वाटलं मायातून तुम्हाला द्यावा दहा पाच रुपये, म्हणजे तुमची तंबाखू होईन काहीतरी.
हं. नग नग हा, नग नग.
नका, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
बरं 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 घ्या.
पण बाबा,
हां
वयाच्या तुमच्या सतराव्या वर्षापासून तुम्हाला जगदंबे आदिमाई शक्तीची ताकद भेटलेली, हे खरं खोटं?
हां, खरं आहे.
कोर्ट कचेरीची पायरी तुमच्या पाठीमागे लागली होती किती वर्षापासून?
हो,
पंचवीस वर्षापासून. हे खरं खोटं?
खरं.
तुमच्या नशिबात दोन बाया होत्या, पण तीन आल्या.
हां,
किती होत्या?
दोन होते.
पण तिसरी आली का नाही?
<laughs> आली तिसरी.
आली का नाही?
हो, आली.
हे खरं खोटं?
खरं.
हा, आता इथून पुढे तुम्ही जगदंबे आदिमाई शक्तीची भक्ती करतात म्हणून तुमचं चांगलं झालंय बघा.
हां, चांगलं.
काय माणसा जशी करशील कृती की नरक स्वर्ग तुझ्या हाती, कळे ते ना कळे ना कळे ते कळे ब्रह्मज्ञान गुरु विना. तुमच्या पाठीमागे आदिमाई शक्तीची थाप आहे, गुरुची शक्ती आणि भगवंताची व्यक्ती तुमच्या पाठीमागे आहे महाराज.
महाराज, काय मला दिसत नाही हो.
बोला. बर, मग
हो ना. मग ह्याला काहीतरी उपाय.
उपाय?
हां
अरे एक उपाय नाही, माझ्याकडे एक से एक उपाय आहे.
हां. बा
एक से एक. अरे आटकू तुझे पटकू तुझे मुलक दिवानी, अरे तुझे डोळे होते पहिल्या वाणी.
महाराज, येतो आता, मला जरा बरं वाटायले.
थांबा. अहो बाबा, मी मरतो तुमच्यासाठी, तुम्ही मरू नका कुणासाठी, वरी आहे तुमच्यासाठी. हा, हम काली काली महाकाली, सबको भगाने वाले, खुद महाराज को बचाने वाली. बाबा, तुमचे डोळे पूर्वीसारखे लहानपणासारखे जर नाही झाले तर मला महाराज म्हणू नका. वम फट स्वाहा.
बाबा फक्त दोन चार मिनिट थांबा, मला अर्जंट काम आहे.
हा ना हा बर.
हा हो.
महाराज कुठले?
काली काली महाकाली सबको भगाने वाली, खुद महाराज को बचाने वाली, हम फट बाबा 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 उठत नाही.
हो.
काली काली महाकाली सबको भगाने वाली, खुद महाराज को बचाने वाली, तुम सिम का तू छू के बाबा सावध व्हा.
हा. कवा आले महाराज?
अरे मी इथंच आहे ना.
नाही, कवाशी आले?
अरे बाबा मी इथंच आहे.
नाही, लेवल झालं, मी बघतोय तुम्हाला.
का कुठे गेलतो का मी?
हो गेलते ना.
नाही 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 नाही.
हा, कवाशी आले?
अरे बाबा मी गेलोच नाही कुठं.
हा, गेले तुम्ही.
गेलो?
हो.
ठीक आहे. वाचे म्हणता गंगा गंगा पाप जाई सकळ भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही मपुरी, कुशावरिता करता स्नान त्याशी वैकुंठी राण, नमा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. हे प्रसाद घ्या आणि खा, खा लगेच खा.
हा बर. हो खाल्लं.
हा आणि तुम्ही आता या
बर या.
या बिंदास या.
बरं बरं. हं.
ओम नमो भगवते महाबले पराक्रमाय मनोभिलाषिता मनस्तंभ कुरु कुरु स्वाहा. ओम नमो भगवते महाबले पराक्रमाय मनोभिलाषिता मनस्तंभ कुरु कुरु स्वाहा, कुरु कुरु स्वाहा, कुरु कुरु स्वाहा.
याच्या संगत कोणी आलं नाही बाबा, काय नाही, घरचे बी आलं नाही, काय नाही, काय करावं, लय परेशानी आली बाबा माझी बी. अरे महाराज कसं भेटतंय काय माहिती. अहो घरचं कोणी आलं नाही, काय करावं, घरचे बी नाही बाबा कोणी, काय नाही. महाराज कसं भेटतंय काय माहिती. आला आला जवळ जवळ आला महाराज.
नाही.
महाराज इतकं पेशंट बघा बाबा, किती पैसे लागू द्या तुम्हाला.
अरे पण बाबा झालंय तरी काय?
झालंय आता याच्या घरचे कोणी आलं नाही, मला माहित नाही, मित्र आहे, पडलो होतो मी, आणलंय त्याला.
हा हा, अरे तुझी गोष्ट खरी आहे, पण नेमकाला झालं बसत पण नाही ना तो पोरग्या
हम्म ह्याला चक्र येईल महाराज.
चक्रात का?
हा चक्र आहे
अरे का भूत का करणी का कवटाल काय नेमकं?
नेमकं आता बघा महाराज
ठीक आहे ठीक आहे, काय काय आणलं तुम्ही?
काय आणलं आता, ह्याला घेऊन आलो, पैसे आणलेत ना.
पण पैसे आणलेत का?
हा
तर सरळ सरळ साईडला बाई, सरळ साईडला बाई. ओम ह्रीं क्लीं विष्णुना स्वाहा, ओम ह्रीं क्लीं विच्ची स्वाहा, ओम ह्रीं क्लीं विच्ची स्वाहा सु हा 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 हा. बोल बोल, कोण तू? चल बोल, कोण बोल. नीट बस, नीट बस.
मी नाही सांगणार, नाही सांगत, नाही सांगणार, नाही सांगत.
सांगणार नाहीस का? सांगणार नाहीस? तुला मग झपके द्यावा लागते. चाल कोणा सांग,
जा जा, मी नाही सांगणार, जा जा, मी नाही सांगणार,
चाल पुढे नीट बस. तुला बसावं लागेल नीट, नीट बस.
नाही बसणार मी.
असं सरळ तोंड कर वरी.
जा जा, मला जायचं.
तुला तोंड दाखवायचं जमत नाही का?
जा, मी तोंड दाखिणार नाही, दाखिणार नाही, मी नाव नाही सांगणार, नाही सांगणार, नाही सांगत.
का दाखवणार नाहीस? चल बोल, नाव सांग. नाव सांगायला पाहिजे. का सांगणार नाहीस? तू असं नाव सांगणार नाहीस तर मला तुझ्याकडे बघावं लागेल जरा.
हम्म हम्म.
चल फाट. बम काली महाकाली भूत हात पडी पाया पडी मायजाळ सगळे देवस्थान माझ्याकडे ये. चाल कोणच ते मला सांग.
मी नाही सांगत. जाय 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 जाय, मी नाही सांगणार, नसतो सांगत, नाही सांगत.
सांगायलाच पाहिजे, नाहीतर तुला जर माझा दंडा काढला तुला सांगायलाच पाहिजे. नाही सांगत ठीक आहे, नको सांगू.
सोड मला, जाऊ दे मला, जाऊ दे, सोड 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 तू मला, सोड मला, तू सोड मला, सोड मला, नाही तू सगळं पाडून टाकीन, चाल तू सगळं मोडून टाकीन.
हा तर सांग, सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे. अजिबात सोडणार नाही. फाडून टाक, तोडून टाक, तोडून टाक, फोडून टाक. तू कोण मला सांग, सांग कोण असती.
सोड मला तू, सोड मला, सोड सोड मला, जाऊ दे, जाऊ दे मला तू, सोड मला, सोड.
सोड नाही, सांगायला पाहिजे. आता सांग, आता सांगत नाहीस तू,
केस नको पकडू, मी तुझ्या केस पकडीन.
माझे पकडू शकत नाही.
दाढीला धरू नको.
ओ भगवते महाबले पराक्रमाय मनोविलासिता मनस्तंभ कुरु कुरु स्वाहा स्वाहा स्वाहा.
कुठला आहेस? अरे कुठला आहेस तू?
पाणी
पाणी कसलं पाणी?
पाणी प्यायला
मला सांग तू कुठला आहेस? पण पाणी नाही भेटणार इथं,
पाणी ताण लागली, पाणी
पाणी पण भेटणार नाही, अजिबात नाही पाणी, पाणी भेटू शकत नाही.
पाणी ताण लागली.
हट! काय झालं तर तुला? काय झालं?
मला ताण लागली होती,
हसायचं नाही, रडायचं नाही, हसायचं नाही, रडायचं नाही.
ताण लागली होती मला ताण. चल मला पाणी पाज, पाणी पाज.
पाणी सुद्धा भेटणार नाही तुला, पाणी एवढंच पाणी भेटणार.
इतकुशा इतकुशा पाण्यानं माझं पोट भरा नाही, पोट भरा नाही माझं इतकुशा पाण्यानं.
हे जगदंबे आधी माझ्या शक्तीचा बाळ तुला, हे
आणि पाणी टाक, ताण लागली.
पाणी टाकतो.
हा
हा बस ठीक आहे. हा चल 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 साईडला हो, चल उठ, चाल चाल. तुला वाटलं होय मी कच्चा आहे? अरे चांगल्या चांगल्याला मी इथून पुरवले बाळा. करणी असेल, कवट असेल, भूत असेल, मायजाळ असेल, विद्या असेल, आपल्याकडे सगळं चालतंय. कुठली विद्या असू, वामफट स्वाहा. चाल नीट, सरळ चाल, चाल नीट. आला का धोरणावर तू आता?
खायला आहे का काही?
खायला काय नाही, हे फक्त घे अंधार,
तसलं चावत नाही मला.
खाऊन टाक.
साखर दी साखर.
साखर बी घे, प्रसाद घे, ते घे प्रसाद आदिमाई शक्तीचा.
गोड आहे का कडू?
तू तू खाऊन बघ कस काय,
थोडासा कडू कडू लागायलाय.
थोबाडीत मारीन.
<laughs>
हसायचं नाही, रडायचं नाही, आपल्या पैसे सगळी विद्या आहे.
मला कधीच कोणी गोड खाऊ घातलं नाही, पण तो गोड खाऊ घातलं.
माझ्याकडे गोडच आहे. अरे माझ्याकडं
इतक्या दिवस झालं मला गोड खायचं होतं, गोड.
माझ्याकडे कुठला जर पेशंट जर आला अंधारातून मी त्याला प्रकाशाकडे नेऊ शकतो, अशी आपल्याकडे विद्या आहे महाराज. हा
आज तो पाणी पाजलस, गोड खाऊ घातलंस. आ तुझं दर्शन घेतो, मला बरं वाटायला लागले आता.
वाटेल ना बरं?
हम्म
हम्म बरंच वाटणार आपल्याकडे महाराज. आपण चांगल्या कामासाठीच बसेल असतो कधी बी, वाईट काम आम्ही करणारा माणसं नाहीत. भोंदू महाराज नाही, चांगल्या कामासाठी आम्ही कधी बी तुम्हाला वेळ देऊ शकतो.
नाना कुठे गेला?
बघा कुठे आहे ती.
नाना, नाना हो,
ए नाना, त्याला घेऊन जा आणि ते पैसे बी आण.
नाना, नाना, नाना,
तुझं पेशंट पाय
हा बोला.
चला
चला
पैसे.
चला मला घेऊन चला.
पैसे महाराज द्यायचे. किती झाले महाराज?
अरे तुम्हाला काय द्यायचे द्या, हजार द्या, पाचशे द्या, दोन हजार द्या, नाही तर देऊ पण नका.
पाच रुपये घेतो, मला खर्चायला लागते ना नाना, मला लय गरज आहे पैशाची.
अरे
हे कशाला दिलं नाना? पाच रुपये वर झाले घेतले मला खर्चायला झाले.
अरे तू दक्षिणा माझा आहे.
हा माया नाना पण घ्या, नाना दिलाय मला हे.
ए नाना, काय फी देईन तरी पाच, बरं पाच घेऊ दे, जाऊ दे, पाच जाऊ दे, जाऊ दे, पण ते बाकीची फी माझ्याकडे आण.
नाना
हा पांडुरंगा, ओम बजरंग बली की जय, हनुमंतराया की जय. चांगल्या कामासाठी अवश्य माणसाने आपल्याकडे यावा. काय तर तुम्हाला पटलं तर हो म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. पांडुरंगा कुरु प्रथम म्हणा.